शिक्षक मित्रांनो नमस्कार, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं D K teacher support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शिक्षक बदली दोन हजार पंचवीससाठी पोर्टल सुरू झालेले आणि या पोर्टलवर सध्या आपल्याला आपली प्रोफाईल चेक करणं, अपडेट करणं, सबमिट करणं हे काम चालू आहे. हे काम करत असताना दोन सूचना आपल्याला वरती दिसत आहेत. या सूचनांचा नेमका अर्थ कोणता आहे ते आपण पाहणार आहोत. त्या सूचना कुठल्या पहिल्यांदा ते पाहूया. या दोन सूचना आहेत. पहिल्यांदा आपण सूचना एक पाहतो होतो ती म्हणजे your profile is pending with yourself, आणि दुसरी सूचना आपल्याला काही जणांना दिसत असेल ती म्हणजे your profile is pen pending with your B O. या पद्धतीची सूचना आपल्याला पाहायला मिळत असतील. तर मित्रांनो, या सूचना नेमका काय आहेत आणि यांचा अर्थ काय आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करायला लागतं ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता जेव्हा आपण आपल्या पोर्टलवर जातो आणि इथे तुमचा mobile number, O T P आणि कॅप्चा टाकून तुम्ही इथून लॉग इन करता. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला लॉग इन झाल्यानंतर तुम्ही तुमच्या प्रोफाईलवर जाता. प्रोफाईलवर गेल्यानंतर इथं बघा ही प्रोफाईल आहे. या प्रोफाईलवर म्हणजे पहिल्या तीन रेषावर क्लिक करून या प्रोफाईलवर आपल्याला जायचं असतं. प्रोफाईलवर गेल्यानंतर आपल्याला इथं ही सूचना दिसते. ही सूचना इथं दिसते बघा, your profile is pending with yourself. म्हणजे ही जी प्रोफाईल आहे ही तुमच्याकडूनच, तुमची प्रोफाईल तुमच्याकडूनच पेंडिंग आहे. याचा अर्थ तुम्ही ती प्रोफाईल चेक केली नाही आहे, चेक केली असेल तर अपडेट केली नाही, अपडेट केली असेल तर बी ओंना सबमिट केली नाही. म्हणजे जर तुमची प्रोफाईल जर बघायची असेल आणि ती पाहून त्यामध्ये काही चेंजेस चेंजेस करून तुम्हाला ती बी ओ लॉग इनला फॉरवर्ड करायचे, सबमिट करायचे. हे काम कसं करायचं हे मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. हा तो व्हिडिओ होता. हा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. या व्हिडिओच्या शेवटी मी देतो किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक देतो. पण तरीसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे काय करायचं आहे. सुरुवातीला जेव्हा तुम्ही प्रोफाईलवर जाता तेव्हा पहिल्यांदा तुमचे पर्सनल डिटेल्स तुम्हाला दिसतात. पर्सनल डिटेल्समध्ये तुमचं नाव, तुमचं जेंडर, तुमचं जन्मतारीख, PAN card, Aadhaar card, email I D या सगळ्या गोष्टी दिसतात, ज्या की मी आत्ता हाईड केल्या आहेत. या गोष्टीमध्ये जर काही चूक असेल तर तुम्हाला स्वतःला बदल करता येत नाही, त्यासाठी तुम्हाला बी ओनकडे लेखी अर्ज करावा लागतो आणि या अर्जाचा फायदा घेऊन किंवा या अर्जाच्याद्वारेच आपले या प्र पर्सनल डिटेलमध्ये बी ओ स्तरावर किंवा जिल्हा स्तरावरून बदल केले जातात. तर मित्रांनो, हे फक्त पाहून यामध्ये काही चूक असेल तर आपण अर्ज करायचा आहे. त्यानंतर आपण खाली जे नेक्स्ट बसन बटन दिसतं त्या नेक्स्ट बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर येते तुमची एम्प्लॉयमेंट डिटेल्स म्हणजे नोकरीविषयक माहिती. यामध्ये तुमची पहिल्यांदा लागलेली तारीख म्हणजे अपॉइंट डेट असते, कॅटेगरी असते, त्यानंतर सध्याच्या शाळेची तारीख असते, युडायस नंबर असतो, त्याचबरोबर तुम्ही कोण ग्रॅज्युएट आहात की अंडर ग्रॅज्युएट, शिक्षकाचा प्रकार असतो, शेवटची बदली तुमची कोणती झाली, या गोष्टी सगळ्या असतात. यामध्ये मात्र तुम्हाला हवा तिथं बदल करता येतो. समजा तुम्हाला तुमचं करंट स्कूल बदलायचं असेल तर समोरच्या हिरव्या टिकवर क्लिक करा, तो गुणिले लाल होईल आणि त्याच्याखाली बदल करण्यासाठी नवीन विंडो उघडेल. अशा पद्धतीने जिथं तुम्हाला बदल करायचा आहे त्या हिरव्या टिकवर क्लिक करून तुम्ही बदल करायचा आहे. तुमचे सगळे बदल झाले की पहिल्यांदा एकदा तुमची ही प्रोफाईल जी आहे ही इथं सेव्ह बटनावर क्लिक करून सेव्ह करायचं. सेव्ह केल्यावर तुम्हाला असा मेसेज येईल, प्रोफाईल सेव्ह सक्सेसफुली. याला क्लोज करा. क्लोज केल्यानंतर परत नेक्स्टवर जावा, म्हणजे इथं हे जे नेक्स्ट बटन आहे या नेक्स्ट बटनवर गे जायचं आहे आणि तिथून मग परत तुम्हाला हे सबमिटचं बटन मिळेल. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीनं ओ टी पी घ्यावा लागेल. ओ टी पी घेऊन परत एकदा तुम्हाला हे सबमिट करावं लागेल. सबमिट केल्यानंतर तुमची ॲक्शन पूर्ण होईल. या पद्धतीनं तुम्ही तुमचं प्रोफाईल चेक किंवा बदल करून बी ओंना सबमिट करायचं. जर बदल असेल तर बदल करा एम्प्लॉई डिटेल्समध्ये, नसेल तर आहे तसा बदल करा. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे पर्सनल डिटेलमध्ये जर काही बदल असेल तर त्यासाठी अर्ज द्या. मित्रांनो, तुमचं प पर्सनल डिटेल्समध्ये जरी काही क्युरी असेल, चूक असेल आणि ते तुम्ही त्याचा अर्ज दिला असेल तरीसुद्धा तुम्ही तुमची प्रोफाईल सबमिट करायला हरकत नाही, कारण ते बदल जे आहेत ते आपोआप होतील, त्यामुळे सबमिट करायचं ठेवू नका. त्यानंतर मित्रांनो, जेव्हा तुम्ही हे सबमिट कराल तेव्हा तुमच्यासमोर या पद्धतीचा शेरा येईल, your profile is being your profile is pending with your B O. म्हणजे तुमची आता प्रोफाईल बी ओ लेवलला गेलेली आहे आणि त्यांच्याकडे ती पेंडिंग आहे. ते तुमची प्रोफाईल तपासणार आहेत, त्यातली माहिती चेक करणार आहेत आणि त्याला ॲप्रूव्ह किंवा रिजेक्ट करणार आहेत. ॲप्रूव्ह केलं तर तुमच्यासमोर पुनश्च एकदा शेरा बदललेला येणार आहे, your profile has been verified and updated with your B O. आणि जर तुमच्या प्रोफाईलला your profile is rejected by रिओ B O असं जर आलं तर मात्र आपल्याला त्यामध्ये पुनश्च एकदा आपली प्रोफाईल आपण ई ओ लेवलला म्हणजे शिक्षण अधिकारी लेवलला फॉरवर्ड करू शकतो मान्य करण्यासाठी किंवा ॲक्सेप्ट करण्यासाठी. आणि जर मित्रांनो तुमची प्रोफाईल बी ओनकडून व्हेरीफाईड झाली असेल तर मात्र आता तुमचं पुढचं काम उरतं ते म्हणजे तुम्ही तुमची प्रोफाईल काय करायची आहे, ॲक्सेप्ट करायची आहे. आता हे ॲक्सेप्ट कसं करायचं किंवा रिजेक्ट झाल्यानंतर ॲपील कसं करायचं याबाबत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यामुळं आपण आत्ता फक्त लक्षात घ्या की तुमच्या सगळ्यांच्या प्रोफाईलला या पद्धतीचा शेरा न येता या पद्धतीचा शेरा तुमच्या सगळ्यांच्या प्रोफाईलला आला का ते तुम्ही पाहायचं आहे. हा शेरा आला की समजायचं तुमची प्रोफाईल वरच्या लेवलला ॲक्सेप्ट झालेली आहे, म्हणजे व्हेरीफाय केलेलं आहे. आता आपण स्वतःला आपल्याला ही प्रोफाईल ॲक्सेप्ट करायला लागते, स्वीकारायची असते. ते कसं स्वीकारायचं, ॲपील कसं करायचं जर आपल्याला स्वीकारायचं नसेल तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बदलीचे पुढील व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहता येईल. धन्यवाद.